Nagpur Lok Sabha election नागपुरात उमेदवारी अर्ज भरण्याआधी नितीन गडकरीचे जोरदार शक्ती प्रदर्शन, विजयाची हॅट्रिकचा केला निर्धार. काँग्रेस उमेदवार विकास ठाकरे यांनी काल प्रचंड ताकदीने मैदानात उतरत आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आज नितीनजी गडकरी यांनी देखील त्याच ताकदीने शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आमच्या या चॅनलवर असेच नवनवीन अपडेट येत असतात. कधी काळी काँग्रेसचा गड मानल्या जाणाऱ्या उपराजधानी नागपुरात यंदा काँग्रेसच्या सर्व गटांनी आपापले मतभेद विसरून सर्व गटांनी एकत्रित येत आपली ताकद पणाला लावली आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा काँग्रेस विरोधात उभे राहिलेले भाजपचे दिग्गज नेते आणि केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांचा पराभव करण्याचा निश्चय यावेळी करण्यात आला आहे. काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांनी काल प्रचंड ताकदीने मैदानात उतरत आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर भाजपने देखील त्याच तोडीस तोड शक्ती प्रदर्शन करत आज अखेरच्या दिवशी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी भाजपच्या सर्व प्रमुख नेते, पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येत उपस्थित कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरत जोरदार शक्ती प्रदर्शन केले आहे. त्यामुळे आता नागपूर लोकसभा मतदारसंघातील भाजप विरुद्ध काँग्रेसमधील ही लढत वाटते तितकी नक्कीच सोपी नसणार हे यातून सिद्ध झाले आहे. नागपुरात नितीन गडकरींचे जोरदार शक्ती प्रदर्शन. केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार नितीनजी गडकरी यांनी यापूर्वीच आपला प्रचाराचा नारळ फोडत स्वतः मैदानात उतरल्याचे बघायला मिळाले आहे. कहो दिल से नितीन गडकरी फिर से म्हणत नागपूर भाजपतर्फे नितीन गडकरींना तिसऱ्यांदा खासदार करण्याचा निर्धार करण्यात आला आहे. त्यात आता नितीन गडकरी यांनी देखील आपली जोरदार तयारी केल्याचे चित्र आहे. अशातच आज सत्तावीस मार्चला गडकरी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. याकरिता नागपूर भाजप आणि नितीन गडकरींच्या वतीने संविधान चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले असून या रॅलीच्या माध्यमातून नितीन गडकरी यांनी आपले जोरदार शक्ती प्रदर्शन केले आहे. याकरिता स्वतः नितीन गडकरींनी तमाम नागपूरकरांचा या रॅलीत सहभागी होण्याचे आवाहन केले होते. सोबतच मी कुठलेही वाहन पाठवणार नाही अशी तंबी देखील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना दिली होती. असे असताना आज नागपूरच्या संविधान चौकात स्वयंस्फूर्तीने हजारोच्या संख्येने कार्यकर्ते आणि नागपूरकर रस्त्यावर उतरले. यावेळी रामटेक लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीचे उमेदवार राजू पारवे तर माविआच्या उमेदवार रश्मी बर्वे या देखील आजच आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. नागपुरात पंच्याहत्तर टक्के मतदान झालं पाहिजे. नितीन गडकरी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी उपस्थितांचे आभार मानत त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी बोलताना नितीन गडकरी म्हणाले की आज माझ्या दोन टर्मच्या कारकिर्दीत आपण एक लाख कोटीचे काम केले, याचे श्रेय केवळ मला किंवा देवेंद्र फडणवीस यांना देता येणार नाही, तर हे श्रेय तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना पाठबळाचे आहे. कारण कार्यकर्त्यांनी जो विश्वास आमच्यावर दाखविला म्हणून आम्ही हे काम करू शकलो. नितीन गडकरी म्हणाले, या निवडणुकीत मी विजयी होणारच आहे, मात्र माझी विनंती आहे नागपुरात पंच्याहत्तर टक्के मतदान झालं पाहिजे. माझा विजय जवळजवळ पाच लाख मतांनी झाला पाहिजे, असे देखील गडकरी म्हणाले. पाच लाख मतांनी आपला विजय. मी निर्देश दिले होते की कार्यकर्त्यांना आणण्यासाठी बस किंवा गाड्या लावायच्या नाही, असे असताना देखील आज जवळजवळ पन्नास हजार कार्यकर्ते आणि नागपूरकर आपापल्या वाहनांनी आले आहे. त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. देशात आपलेच सरकार येणार आणि शिंदे, फडणवीस आणि अजितदादा यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात मोठा विकास होईल, असा विश्वास देखील नितीन गडकरी यांनी बोलताना व्यक्त केला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.